जेव्हा तुम्ही राईट टर्न घेणार असता, लेफ्ट टर्न घेणार असता, त्यावेळी नेमकी कोणत्या लेनमध्ये गाडी उभी करायची. तर मित्रांनो बघा, पुढच्या बाजूला तुम्हाला झेब्रा क्रॉसिंग दिसतंय. झेब्रा क्रॉसिंगच्या अलीकडे एक स्पीड ब्रेकर आहे. सगळ्यात पहिली गोष्ट ध्यानात ठेवा, सिग्नलवरती ज्यावेळी रेड सिग्नल पडतो आणि गाडी नेऊन तुम्ही सिग्नलवरती उभी करता, ही लेफ्ट लेन आहे, ही मिडल लेन आहे आणि ही राईट लेन आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो ही डॉटेड लाईन दिसते तुम्हाला, इथे एक डॉटेड लाईन आहे, इथे एक आहे. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण उड्डाण पुलावर आलोय. या उड्डाण पुलावर तुम्ही बघू शकताय बघा, डबल लेन आहे. आता ही समोर गाडी थांबल्या बघा, ह्या गाडीला जर समजा यू टर्न घ्या, हा सिग्नल ब्लिंक व्हायला लागलाय आता. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडीच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे DhanashreeDrivingSchool Sangli. तर आज आपण शिकणार आहे मित्रांनो रूल्स कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत. बरं, रूल्सचे विषय झाले, ह्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे सिग्नलवरती गाडी ज्यावेळी तुम्ही उभी करता, जेव्हा तुम्ही राईट टर्न घेणार असता, लेफ्ट टर्न घेणार असता, त्यावेळी नेमकी कोणत्या लेनमध्ये गाडी उभी करायची, किंवा लेनचा विषय तर झालाच झाला, शिवाय गाडीच्या आतमध्ये गाडी पार्क करताना म्हणजे ज्यावेळी तुम्ही सिग्नल आणून गाडी थांबवता, सिग्नल जर चालू असतील तर तुम्हाला गाडी कशा पद्धतीने उभी करायची आहे, सिग्नल जर लवकर सुटणार असेल तर गिअरमध्ये ठेवायचे आहे, हँडब्रेक लावायचा आहे, नाही लावायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आज इथं क्लिअर होतील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे, सिग्नल तीन प्रकारचे असतात. एक आहे तो रेड, दुसरा आहे तो ग्रीन आणि तिसरा आहे तो येलो. ह्या तिन्ही सिग्नलचे अर्थ बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असतील नसतील तरी पण एकदा एक्सप्लेन करतो. सगळ्यात पहिला पॉईंट येतो तो म्हणजे रेड सिग्नल. रेड सिग्नलचा अर्थ तर तुम्हाला माहितीच आहे, रेड सिग्नल म्हणजे गाडी थांबवा. त्याच्यानंतर येतो तो ग्रीन सिग्नल. ग्रीन सिग्नलचा अर्थ काय आहे मित्रांनो, ग्रीन सिग्नलचा अर्थ आहे जावा. आणि त्याच्यानंतर येतो येलो सिग्नल. येलो सिग्नलचा अर्थ बऱ्याचपैकी आपल्यापैकी बऱ्याच जणांना येलो सिग्नलचा अर्थ माहिती नसतो, तो आज मी तुम्हाला इथं एक्सप्लेन करणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट ध्यानात घ्या, येलो सिग्नल नेमका लागतो कधी? ग्रीन सिग्नल लागल्यानंतर येलो सिग्नल लागतो का रेड सिग्नल लागल्यानंतर येलो सिग्नल लागतो? तर मित्रांनो पहिला लागतो तो ग्रीन सिग्नल. ग्रीन सिग्नल लागल्यानंतर येलो सिग्नल लागतो आणि मग रेड सिग्नल लागतो. तर ग्रीन सिग्नलचा अर्थ असतो जावा, आपण जात असतो आणि ऐन मुवमेंटला लागतो येलो सिग्नल. तो येलो सिग्नल जर लागलेला असेल, पुढे गेल्यावर आता आमचे व्हिडिओ एडिटर तुम्हाला दाखवतील, नेमकी एक लाईन आहे, त्या लाईनच्या जर तुम्ही पुढे गेला असाल येलो सिग्नलच्या वेळी, तर तुम्ही ती लेन, तो सिग्नल तुमचा येलो सिग्नल ग्रीन सिग्नल आहे तुमच्यासाठी, तुम्ही त्यावेळी ती लेन क्रॉस करून आहे असं पुढे निघून जायचं आहे, चौकात कुठेही गाडी थांबवायची नाही आहे. पण जर समजा त्या लेनच्या जर तुमची अलीकडे गाडी उभी असेल ग्रीन सिग्नल लागलेला आहे, तुम्ही जात आहात आणि येलो सिग्नल पडलेला आहे. येलो सिग्नल दोन ते तीन सेकंदाचा असतो. त्या सिग्नलच्या मुवमेंटला जर तुमची गाडी त्या लेनच्या अलीकडे असेल, झेब्रा क्रॉसिंग वगैरे आहे, आपल्याला माहिती आहे झेब्रा क्रॉसिंग कशा पद्धतीने असतं, त्याच्या जर अलीकडच्या लेनच्या अलीकडे आपली गाडी असेल तर तुम्हाला तो येलो सिग्नल रेड सिग्नल आहे, त्याच्या पुढे तुम्ही गाडी न्यायची नाही आहे. तो येलो सिग्नल तुम्हाला सांगतो की हा तुमच्यासाठी रेड सिग्नल आहे, म्हणजे तिथं तुम्ही गाडी स्टॉप करायची आहे, जेणेकरून पुढे रेड सिग्नल पडणार आहे. तर तो नेमका पॉईंट कुठला हे आपले व्हिडिओ एडिटर दाखवतील. तर मित्रांनो बघा, पुढच्या बाजूला तुम्हाला झेब्रा क्रॉसिंग दिसतंय. झेब्रा क्रॉसिंगच्या अलीकडे एक स्पीड ब्रेकर आहे आणि स्पीड ब्रेकरच्या अलीकडे ही जी लेन आहे, बरोबर आहे, ह्या लेनवरती तुमची गाडी फार फार तर थांबवू शकता. ह्या लेनला तुम्हाला क्रॉस करायचं नाही आहे सिग्नलच्या वेळी. सिग्नलवरती ज्यावेळी तुम्ही गाडी थांबवता त्यावेळी जर तुम्ही राईट साईडला वळणार असाल, सरळ जाणार असाल किंवा लेफ्ट साईडला वळणार असाल तर कशा पद्धतीने गाडी थांबवायची आता मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट ध्यानात ठेवा, सिग्नलवरती ज्यावेळी रेड सिग्नल पडतो आणि गाडी नेऊन तुम्ही सिग्नलवरती उभी करता, मी सांगितलेल्या पॉईंटला, तो पॉईंट काय मी आता सांगायची गरज नाहीये. तर त्या पॉईंटवरती ज्यावेळी तुम्ही गाडी नेऊन उभी करता त्यावेळी जर समजा तुम्ही राईट टर्न घेणार असाल तर तुमची गाडी राईट लेनमध्ये पाहिजे. तीन लेन असतात बघा, इथं तुम्ही बघू शकताय बघा, ही लेफ्ट लेन आहे, ही मिडल लेन आहे आणि ही राईट लेन आहे, बरोबर आहे. राईट लेन आहे, मिडल लेन आहे आणि लेफ्ट लेन आहे. जर तुम्हाला राईट टर्न घ्यायचा असेल तर तुमची गाडी राईट साईडला पाहिजे, सिग्नलच्या त्या लेनच्या अलीकडे. ओके, जर तुम्ही सरळ जाणार असाल सिग्नल ओलांडून, कुठेही वळणार नसाल, राईट किंवा लेफ्ट टर्न घेणार नसाल तर तुमची गाडी मिडल लेनमध्ये पाहिजे. आणि जर समजा तुम्ही लेफ्ट टर्न घेणार असाल तर तुमची गाडी सिग्नलच्या लेफ्ट लेनमध्ये पाहिजे. ओके, आता ही लेन नेमकी चेंज कधी करायची किंवा हा स्पीड लिमिटचा जो इश्यू असतो, आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितला असाल बघा, स्पीड लिमिट पन्नास, स्पीड लिमिट तीस किंवा अगदी हायवेला जरी गेला एटी वगैरे दिलेलं असतं, तुम्ही बघितलं असाल त्या. तर हे जे स्पीड लिमिट असतं ना, आता ह्या सिग्नलच्या अलीकडे जर तुम्ही थोडं मागे गेला तर तुम्हाला एक पन्नास म्हणून स्पीड लिमिट दिसलेलं. हे पन्नास स्पीड लिमिट आहे, हे पन्नास स्पीड लिमिट सिग्नलच्या दोनशे मीटर आधी असतं. ओके, तर तिथून तुम्हाला लेन चेंज करायची आहे. आता हा रूल बदलतो कधी, त्या पन्नास स्पीड लिमिटच्या नंतर. ठीक आहे, रूल बदलणं म्हणजे काय आता क्लिअर करतो मी तुम्हाला. ज्यावेळी तुम्ही हायवेला गाडी चालवता त्यावेळी आपल्याला पहिला प्रश्न पडतो की हायवेला राईट लेनमध्ये गाडी ठेवायची, मिडल लेनमध्ये ठेवायची का लेफ्ट लेनमध्ये ठेवायची. ओके, तर ह्याच्यामध्ये विषय असा येतो की जर समजा तुम्ही पन्नासच्या स्पीड लिमिटला, आता स्पीड लिमिट दिले पन्नास आणि तुम्हाला जायचं आहे पन्नास किंवा चाळीसच्या स्पीड लिमिटनं, तर तुमची गाडी मिडल लेनमध्ये पाहिजे. जर त्याच्यापेक्षा कमी स्पीड ठेवणार असाल तुम्ही गाडीचा तर तुमची गाडी लेफ्ट लेनमध्ये पाहिजे. आणि जर समजा तुम्ही राईट लेन जी असते ती कम्प्लिटली नेहमी मोकळी ठेवायची आहे आपल्याला. आपण नेहमी रस्त्याच्या मधून गाडी चालवायची आहे, तीन लेन जिथे जिथं असतात त्या रोडला. ठीक आहे. आता ज्यावेळी तुम्ही राईट लेन मोकळी ठेवता ती राईट लेन असते ओव्हरटेकिंगची. म्हणजे जर समजा मी पन्नासच्या स्पीड लिमिटनं चाललोय आणि एखाद्याला मला ओव्हरटेक करायचं असेल, मागून येणारा जो मला ओव्हरटेक करेल तो काय करेल, राईट लेनमधनं मला ओव्हरटेक करेल, परत तो मिडल लेनमध्ये येईल आणि पन्नासच्या स्पीडनं कंटिन्यू करेल. हा रूल बदलतो कुठं? मी जे मगाशी सांगितलं तुम्हाला पन्नास स्पीड लिमिट ज्या पॉईंटला दिसेल म्हणजे सिग्नलच्या दोनशे मीटर आधी, तर काय करायचं आहे तुम्हाला, सिग्नलच्या दोनशे मीटर आधी आपली लेन चेंज करून घ्यायची आहे. म्हणजे जर समजा मी पन्नासच्या स्पीड लिमिटनं चाललोय आणि आता मला राईट टर्न घ्यायचा आहे, तर आहे असं मी पन्नासच्या स्पीड लिमिटनं येऊ शकत नाही ना सिग्नलपर्यंत, माझा स्पीड गाडीचा कमी होतो, ऑटोमॅटिक कमी करावा लागतो मला. ठीक आहे. तर त्यावेळी मी काय करणार आहे, सिग्नलच्या दोनशे मीटर आधी जिथून मला सिग्नल दिसायला चालू होईल, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लांबूनच सिग्नल बघायचं आहे आपल्याला, त्यासाठी दोनशे मीटर आधी काय करायचं आहे आपल्याला, लेन चेंज करायची आहे. दोनशे मीटर आधी जर समजा मी राईट टर्न घेणार असेल पुढे जाऊन, तर मला काय करायचं आहे, दोनशे मीटर आधी राईट लेनमध्ये आपली गाडी घ्यायची आहे आणि सिग्नल पाशी नेऊन थांबवायची आहे. जर समजा मला सरळ जायचं आहे तर त्या दोनशे मीटर आधीच ठरवायचं आहे मला की मला मिडल लेनमध्ये राहायचं आहे. आणि जर समजा मला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे तर ऑब्व्हियसली तुमची गाडी लेफ्ट लेनमध्ये दोनशे मीटर आधीच यायला पाहिजे. इथपर्यंत क्लिअर आहे? आता ह्याच्या पुढचा मुद्दा आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, ही डॉटेड लाईन दिसते तुम्हाला, तिथे एक डॉटेड लाईन आहे, इथे एक आहे, म्हणजे तीन लेन तीन लेन आहेत. राईट लेन आहे, मिडल लेन आहे आणि लेफ्ट लेन आहे. ह्या डॉटेड लाईनचा अर्थच असा असतो की तुम्ही इथं ओव्हरटेक करू शकता. जर ही लेन अखंड असेल, कुठे याला डॉट नसेल मध्ये, म्हणजे अखंड लाईन जर असेल तर याचा अर्थ असा असतो की तुम्ही ओव्हरटेक करायचं नाहीये. ही डॉटेड लाईन कुठे येते मित्रांनो, तुम्ही पूल वगैरे चढत असाल, एखादा उड्डाण पूल असतो बघा, आपण चढतो आणि उतरतो, तो उड्डाण पूल चढताना की नाही कंटिन्यू दोन लेन असतात बघा अखंड. त्या लेनचा अर्थ असा असतो की तुम्ही इथं ओव्हरटेक करायचं नाहीये, म्हणजे तुम्ही तुमची हद्द सोडून पलीकडच्या रस्त्याला जायचं नाहीये ओव्हरटेकिंग करताना सुद्धा. ठीक आहे, तर ही डॉटेड लाईन लक्षात ठेवा. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण उड्डाण पुलावर आलोय. या उड्डाण पुलावर तुम्ही बघू शकताय बघा, डबल लेन आहे आणि ती सुद्धा अखंड डबल लेन आहे. ओके, ह्या डबल लेनचा अर्थ असा होतो, जाणाऱ्या वाहनांना ओव्हरटेकिंग करायचा जरी विषय आला तरी ह्या लेनच्या राईट साईडला यायचं नाहीये, आणि इकडे जाणाऱ्या वाहनांनी ओव्हरटेकिंगचा जरी विषय आला तरी राईट साईडला जायचं नाहीये. तुमचं जे ओव्हरटेकिंग असेल तुमच्या लेनच्या आतमध्येच राहायचंय आणि ओव्हरटेकिंग करायचंय. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक पॉईंट येतो मित्रांनो. आता ही समोर गाडी थांबल्या बघा, ह्या गाडीला जर समजा यू टर्न घ्यायचा आहे म्हणजे काय करायचं आहे, सर्कल मारायचं आहे आणि यू टर्न घेऊन परत माघारी जायचं आहे, तर ह्या गाडीनं काय करायचं आहे, राईट लेनमध्येच गाडी राहिली का, कारण ह्याला राईट साईडलाच वळायचं आहे. बरं, राईट साईडला न वळता ह्याला यू टर्न घ्यायचा आहे तरी गाडी काय करेल, राईट साईडनंच यू टर्न घेईल आणि पुन्हा एकदा राईट साईडलाच येईल.
का? कारण मागून येणाऱ्या गाड्या, आता समोरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या मिडल लेनमधनं येतील आणि मिडल लेनमधनंच सरळ जातील. का? कारण त्या सरळ जाणार आहेत, त्यासाठी त्यांचा रस्ता आपल्याला क्रॉस करायचा नाही आहे. म्हणजे काय मी दाखवतो, पुढे येऊन बघू शकताय तुम्ही. तर ती लेनमधनं गाडी येईल, राईट लेनमधनं यू टर्न घेईल आणि बरोबर ह्या लेनमधनं कंटिन्यू जाईल. ह्या लेनमधनंच कंटिन्यू जायचं आहे, पलीकडच्या लेनमध्ये किंवा मिडल लेनमध्ये यायचं नाही आहे. क्लिअर आहे? आता आपण पुढचा मुद्दा समजून घेऊया. तर एक गोष्ट मित्रांनो नेहमी ध्यानात ठेवा, ही राईट लेन आहे, ही मिडल लेन आहे, ती लेफ्ट लेन आहे. राईट लेन ही नेहमी आपल्याला ओपन ठेवायची आहे ओव्हरटेकिंग करणाऱ्या वाहनांसाठी. तर मित्रांनो ही लेफ्ट लेन आहे, मिडल लेन आहे, राईट लेन आहे. मी सारखं का सांगतोय, कारण एकदा मी त्या साईडला उभं राहतो, एकदा ह्या साईडला, तुम्हाला समजावं ह्या दृष्टिकोनातनं. ठीक आहे. आता ही जी लेफ्ट लेन आहे ही नेहमी फ्री ठेवायची आहे सिग्नलवरती. म्हणजे काय करायचं आपल्याला, लेफ्ट लेनवरती जर तुम्ही राईट साईडला जाणार असाल किंवा मिडल लेनवरून सरळ जाणार असाल तर तुम्ही लेफ्ट साईडला आपलं वाहन उभं करायचं नाही आहे. कुठं? सिग्नलवरती. हा फ्री लेफ्ट असेल तर तुमची गाडी ह्या फ्री लेफ्टमध्ये कधीच नको आहे सिग्नलवरती. जर फ्री लेफ्ट असेल तर एकतर तुम्ही निघून जायचं आहे, नाहीतर सरळ जाणार असाल तर मिडल किंवा राईट लेनमध्ये, राईट जाणार असाल तर उभं राहायचं आहे. ही लेन कायम फ्री ठेवायची आहे लेफ्ट जाणाऱ्या वाहनांसाठी. आता सिग्नलवरती गोष्ट ध्यानात ठेवा, जर सिग्नलवर तुम्ही गाडी थांबवणार असाल तर आपला बऱ्याच वेळा प्रश्न असतो की गाडीचं इंजिन चालू ठेवायचं का गाडीचं इंजिन बंद करायचं. तर आता मी तुम्हाला सांगतो, सिग्नलवरती आपल्याला सेकंद काटा दिसतोय एकशे वीस, एकशे एकोणीस, एकशे अठरा किंवा अगदी साठ, एकोणसाठ जे काय असेल ते. त्यावेळी ज्यावेळी तुम्ही सिग्नलवरती गाडी थांबवताय, हा सेकंद जर वीस सेकंदाच्या वरती असेल, म्हणजे जर पंचवीस, पन्नास, साठ ह्या प्रकारानं जर असेल तर आपल्याला गाडीचं इंजिन ऑफ करायचं आहे आणि वीस सेकंदापर्यंत तुम्हाला गाडी चालू ठेवणं अलाउड आहे. इन शॉर्ट वीस सेकंदाचा जर सिग्नल लागलेला असेल, अठरा, सतरा, सोळा होत असेल तर आपल्याला गाडीचं इंजिन ऑफ करायचं नाहीये. कारण वीस सेकंद गाडी चालू ठेवणं किंवा गाडी बंद करून स्टार्टर मारणं ह्या दोघांचं ॲव्हरेज सेम आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वीस सेकंदाच्या वरती असेल तर इंजिन चालू ठेवायचं आहे, वीस सेकंदाच्या खालती असेल तर इंजिन ऑफ करायचं आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं की सेकंद काटा दिसतच नाही बघा आपल्याला, फक्त सिग्नल लागलेला दिसतो, रेड सिग्नल पडलेला दिसतो.
तर ह्या वेळेस काय करायचं आहे, आपण इंजिन चालू ठेवायचं आहे का बंद करायचं आहे, कारण आपल्याला सेकंद माहीतच नाही किती झाल्यात, कारण तिथं दिसतच नाही आहे डिस्प्लेला. अशा वेळी काय करायचं आहे, तर पहिला सिग्नल कुठला सुटतो आपल्याला माहिती आहे, मी सांगतो. लेफ्ट साईडचा सिग्नल पहिला सुटतो. आपल्या आधी जो सिग्नल ग्रीन होतो तो लेफ्ट साईडवरनं येणाऱ्या वाहनांचा होतो. त्यासाठी काय करायचं आहे, त्यांच्याकडे कंटिन्यू लक्ष ठेवून दाबायचं आहे. त्यांचा सिग्नल एकदा ग्रीन पडला की त्यानंतर दहा सेकंदांना तुम्हाला स्टार्टर मारायचा आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही चौकात उभा राहता त्यावेळी एकदा बारीक जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल, पहिला लेफ्ट साईडचा सिग्नल सुटतो, मग आपला सुटतो, आपल्यानंतर परत आपल्या राईट साईडचा सुटतो आणि मग समोरचा सुटतो. त्यासाठी काय करायचं आहे, सिग्नल जर, अ, सेकंद काटा जर तुम्हाला दिसत नसेल तर लेफ्ट साईडचा सिग्नल सुटल्यानंतर म्हणजे लेफ्ट वाहनांचा सिग्नल सुटल्यानंतर दहा सेकंदांना आपलं इंजिन स्टार्ट करायचं आहे. आता सिग्नलवरती जर समजा तुम्ही गाडी चालू ठेवणार असाल, चालू करायची का बंद करायची मी मगाशी सांगितलंय, ठीक आहे. तर जर समजा सिग्नलवरती तुम्ही गाडी चालू ठेवणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, गाडी चालू आता मी करतो एकदा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ही आहे गाडी स्टार्ट. ओके, गाडी स्टार्ट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गिअर न्यूट्रल करायचं आहे. ओके, गाडी चालू ठेवून आणि हँडब्रेक वरती वडायचा आहे. काय करायचं आहे, न्यूट्रल मोडवरती ठेवायचे आहेत गिअर आणि हँडब्रेक वडून ठेवायचा आहे. जर पंधरा सेकंद वीस सेकंदाच्या सिग्नल खाली असेल तर आपल्याला गाडी चालू ठेवायची असेल तर ही पोझिशन आतमध्ये राहील. आणि सेम हीच पोझिशन जर समजा सिग्नल चाळीस सेकंद आहे, पन्नास सेकंद आहे, बराच वेळ गाडी चालू ठेवायची आपल्याला, तर आपण ठेवू शकत नाही ना, तर आपण त्यावेळी ॲव्हरेजसाठी काय करतो, गाडी स्विच ऑफ करतो. तर ह्यावेळी काय करायचं आहे तुम्हाला, फर्स्ट गिअरमध्ये गाडी घ्यायची आहे, इंजिन ऑफ करायचं आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हँडब्रेक वरती वळून ठेवायचा आहे. म्हणजे सिग्नलवरती गाडी ज्यावेळी तुम्ही बंद करून ठेवता त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, फर्स्ट गिअरमध्ये ठेवायचे आहे आणि हँडब्रेक वरती वडायचा आहे. आता ज्यावेळी तुमचा सिग्नल सुटतो त्यावेळी काय सांगायची गरज नाही तुम्हाला, क्लच दाबायचा आहे, असं स्टार्टर मारायचा आहे आणि हँडब्रेक काढून पुढे निघून जायचं आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटचा पॉईंट राहतो तो म्हणजे येलो सिग्नल. हा सिग्नल ब्लिंक व्हायला लागला आता. हा सिग्नल जर ब्लिंक होत असेल म्हणजे ना तुम्हाला रेड सिग्नल दाखवतोय ना ग्रीन दाखवतोय, कंटिन्यू येलो सिग्नल ब्लिंक व्हायला लागलाय, तर ह्याचा अर्थ असा असतो थांबा, पहा व पुढे जा. म्हणजे काय, स्लो स्लो पुढे जायचं आपल्याला. म्हणजे काय करायचं आहे, इकडे तिकडून कुठून वाहनं येतात का बघायचं आहे, कारण हा चौक आता फ्री आहे. समोर जाणाऱ्या गाड्या सुद्धा सरळ जातील, यू टर्न घेणाऱ्या गाड्या यू टर्न घेतील, राईट टर्न घेणाऱ्या गाड्या राईट टर्न घेतील, लेफ्ट टर्न घेणाऱ्या लेफ्ट टर्न घेतील. हा सगळी ही सगळी पोझिशन ह्या चौकात चालू राहणार आहे. ओके, तर ह्यात तुम्हाला काय करायचं आहे, हळूहळू पुढे आपल्याला ज्या रस्त्याने जायचं आहे, जर समजा सरळ जाणार असाल तर मिडल लेन मधनं मिडल लेन मध्ये चौक क्रॉस करून पुढे जायचं आहे. राईट टर्न घेणार असाल तर राईट साईडला राहायचं आहे, राईट टर्न घ्यायचा, राईट साईडनं निघून जायचं आहे. लेफ्ट टर्न घेणार असाल लेफ्ट साईडला राहायचं आहे, लेफ्ट टर्न घ्यायचा आणि निघून जायचं आहे. जर चौकात सिग्नल येलो सिग्नल ब्लिंक होत असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला चौक क्रॉस करायचा आहे. ओके.
तर मित्रांनो, हे होते सिग्नलचे रूल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये एक शेवटचा मुद्दा येतो, तो म्हणजे जर समजा तुम्ही रात्रीच्या वेळी गाडी सिग्नलवरती थांबवणार असाल तर आता स्विच ऑफ करा, स्विच ऑन करा हा मुद्दा इथे येत नाही, कारण ते मुद्दे मी मगाशी तुम्हाला सांगितले. त्याच्यामध्ये फक्त शेवटचा पॉईंट येतो, हेडलाईट ऑन ठेवायच्या का ऑफ ठेवायच्या. कारण बराच वेळ जर तुम्ही हेडलाईट ऑन ठेवला तर गाडीची बॅटरी उतरेल, पूर्ण बॅटरी जर डाऊन झाली तर तुम्हाला धक्का मारून स्टार्ट करावी लागेल, नाहीतर बॅटरी परत चार्ज करून घ्यावी लागेल. त्याऐवजी काय करायचं आपल्याला, तर समजा सिग्नलवरती तुम्ही गाडी स्टार्ट ठेवणार असाल तर काय हेडलाईटा तुमच्या ऑनच राहतील, वीस सेकंदापर्यंत आपल्याला अलाउडच आहे. तसंही जर समजा वीस सेकंदाच्या वरती तुमचं राहणार असेल आणि गाडी जर स्विच ऑफ करणार असाल तर त्या मोमेंटला तुम्ही फक्त डिस्प्ले ऑन करून इंडिकेशन्स ऑन ठेवू शकताय. अगर अदरवाईज तुम्ही हेडलाईट जरी ऑन ठेवला तरी विषय होऊन जातो, असा काय फारसा मोठा प्रॉब्लेम येत नाही एक मिनिटभर हेडलाईट ऑन राहिल्यामुळं. त्यासाठी तो सुद्धा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. ओके, तर हा मित्रांनो व्हिडिओ होता सिग्नलवरचा, की सिग्नलवरती गाडी थांबवताना कशा पद्धतीने थांबवायची आहे, सिग्नलचे रूल कोणते आहेत. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.